राम राम मंडळी, जय खानदेश. आज ग्या बो टाइम जावाना. आज मी जाई रायनो ड्युटीवर. पूर्वा म्हणे, "पप्पा काही जाऊ नका, घरवाला बी हुई ग्यात परेशान, खास करसन मन बी जास्त परेशान." आपली ताई पण येल ती आपले सोडाले, ताईने कर देना आपले हाय. त्यानंतर आई म्हणे, "ओवाळायला बस, मी तुला ओवाळलेस" म्हणे. आईने मला ओवाळायला सुरुवात करी, तटे आपला वीरू करांता आगाऊपणा. त्यानंतर आपण येऊ जळगाव रेल्वे स्टेशनले. अहो, जळगाव रेल्वे स्टेशनना बाहेरना व्ह्यू. मझारमा देखत गर्दी खूप कमी होती, कारण की रात्रन टाईम होता. त्यानंतर आम्ही निघूत प्लॅटफॉर्मसाठी. प्लॅटफॉर्मवर जाताना आमले एस्केलेटर दिखणार. जळगाव रेल्वे स्टेशन पण चांगला विकास होई जायला दिखना. अहो, आपला भाऊ रोहित पाटील आपल्याला सोडाले. आम्ही त्यानंतर निघूत प्लॅटफॉर्मवर. प्लॅटफॉर्मवर गऊ तर प्लॅटफॉर्मवर आमले समजणे की बापरे, गर्दी तर भरपूर शे. आणि आपली गाडी होती 8:45ले. त्यानंतर गाड्या ई राहत्यात, जाई राहत्यात. एक गाडी उनी, त्यानंतर आपली राजधानी उनी, जळगाव तर नवी दिल्लीपर्यंतनी. तीनमा आपण बसनूत. रोहित भाऊला कर देना आखरीना सलाम. त्यानंतर आम्ही चढी गो मना वरलं सीटवर. आईने बांधलं होतं माले मस्त पोळ्या आणि कारलासनी भाजी, मस्त खादी आणि झोपाले चालनी गो. आपलं होतं वरलं सीट. वरलं सीट झालं तर लागे डोकाले. त्यानंतर झोपान तयारी करी तटे आपले भेटणं रग आणि आई सफेद चादर. त्यानंतर सकाळी उठणं एक सेल्फी लिनी. सेल्फी लिसन ब्रश करा. ब्रश करीसन आपले ब्रेकफास्ट घ्या. ब्रेकफास्टमा होतं ब ज्यूस, ब्रेड आणि हलवा. त्यानंतर दिल्ली पोचा होतो. मोठमोठ्या बिल्डिंगा दिखायला लाग्यात दिल्लीना. निजामुद्दीन पोचानंतर मी पोचगू निजामुद्दीन मेट्रो स्टेशनले. आणि मेट्रो स्टेशनवरून आपल्या जाणं होतं नवी दिल्ली. मग आपण पिंक लाईन पकडी आणि चालत राहिलो होतो. त्यानंतर आपले दिल्ली हाटले उतरनो. दिल्ली हाटतून गऊ सीधा डायरेक्ट नवी दिल्ली रेल्वे स्टेशन. आपण नवी दिल्ली रेल्वे स्टेशनले पोचलो, बाहेरना व्ह्यू देखा. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर गऊ तर भरपूर थंडी लाग राहती. म्हटलं चला ते बाहेर निघू आणि थोडी चहा पिली म्हटलं. बाहेर निघणू तर चहा दुकान काही सापडे नाही. माव एक बाबा आपल्या दिखना चहा ऐकताना, त्याला म्हटलं, "बाबा, कितलानी दिराना चहा?" बाबा म्हणे, "15 रुपयाना कप." पण चहा भलती भारी होती बाबा जोडली. बाबाने मस्त चहा दिनी, चहा पिनी आपण. चहा होती भलती टेस्टी. चहा पिसन आम्ही निघूत कथा नवी दिल्ली रेल्वे स्टेशनले. निघता निघता दोन बाया भेट ग्यात. भाऊ म्हणे, "आमले चहा पाज दे." आम्ही दिनी तिसले चहा पाजी. त्यानंतर आमले दिग्या भाऊ आमना नॅशनल फ्लॅग, इतला प्राऊड फील होय ना की विचार नका. नॅशनल फ्लॅगले देखीसन छाती अशी फुली उनी. त्यानंतर आम्ही न्यू दिल्ली रेल्वे स्टेशन फ्रंटमा. चला मंडळी, भेटू जाते पुढला व्लॉगमा.